Hello and welcome or welcome back to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपल्या किचनमध्ये थेट गुजराती एंट्री होणार आहे आणि नाही बरं का, ढोकळा नाही. आज बनवतोय खुसखुशीत, सॉफ्ट आणि फुल टेस्टी gujrati handvo. बाहेरून असा कुरकुर, आतून एकदम मऊ आणि खाल्ल्यावर वाटतं अरे हे तर रोजच बनवायला पाहिजे. चला तर मग सुरू करूयात. आणि हो, आजची ही रेसिपी ना मम्मी बनवते बरं का. तर सर्वात आधी एका मोठ्या भांड्यात दोन कप रवा, एक कप बेसन, एक कप तांदळाचं पीठ आणि एक कप दही घ्या. आता यात सगळे मसाले टाका. मसाले कोणते? हळद दोन टीस्पून, लाल तिखट दोन ते तीन टीस्पून, गरम मसाला दोन टीस्पून, धने जिरे पावडर तीन टीस्पून. आता या बॅटरला ना मस्त असा तडका देऊयात. तर त्यासाठी एक तडक्या पॅनमध्ये तेल, जिरं, हिंग आणि हिरवी मिरचीचा ठेचा घाला. हा मस्त तडका थेट बॅटरमध्ये टाका.
तडका टाकला की त्यात सगळ्या भाज्या टाका. गाजर, दुधी, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, एकदम रंगीबिरंगी पार्टीच. भाज्या कोणकोणत्या? तर किसलेला गाजर एक कप, चिरलेला गाजर अर्धा कप, चिरलेली दुधी एक कप, कांदा एक कप, टमॅटो अर्धा कप, कोथिंबीर एक कप. आणि मग त्यात घाला स्वाद अनुसार चवीपुरतं असं मीठ आणि सगळं नीट मिक्स करून घ्या. आता यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर बॅटर तयार करा आणि बॅटरला पंधरा मिनिटं आराम द्या. handvo पण थोडा रेस्ट करेल. पंधरा मिनिटं झाली ना की आता थोडंसं बॅटर एका बाउलमध्ये काढा आणि त्यात थोडासा सोडा घाला आणि हलक्या हाताने मिक्स करा. आता एका नॉनस्टिक पॅन किंवा कढईमध्ये तेल आणि तीळ घाला. तीळ जे आहेत ना ते मस्त तडतडू द्या. तीळ तडतडले की त्यात बॅटर ओता आणि छान पसरवा. बॅटर चांगलं ओतलं की झाकण ठेवा आणि मंद आचेवर शिजवून घ्या. खालची बाजू एकदम छान गोल्डन झाली पाहिजे. ती गोल्डन झाली की पलटा आणि पुन्हा कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्या. आणि तयार आहे आपला गरमागरम हेल्दी आणि सुपर टेस्टी gujrati handvo. हिरव्या चटणी, टोमॅटो सॉस किंवा फक्त चहासोबत सुद्धा एकदम मस्त लागेल.
तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.